कपालेश्वर महाराज मंदिरातील 5 दानपेट्या सील, धर्मदाय आयुक्तांचा आदेश. कपालेश्वर महाराज मंदिरातील 5 दानपेट्या सील करण्याचा आदेश धर्मादाय आयुक्तांनी दिला आहे. मंदिर ट्रस्ट विरोधात दाखल झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने हा आदेश देण्यात आला आहे. आदेशानुसार आज मंदिरातील सर्व 5 दानपेट्यांवर सरकारी कुलूप लावण्यात आले आहे. मंदिर ट्रस्टकडून या आदेशाचे पालन करण्यात आले असून पुढील निर्णय येईपर्यंत या दानपेट्या बंद राहतील. या संदर्भात ट्रस्टने माहिती दिली असून तक्रारीच्या चौकशीनंतर लवकरच पुढील निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
मी CA Shrikant Madanlal Rathi 28 जून 2023 रोजी धर्मादाय आयुक्त नाशिक माजी विश्वस्त मंडळावर नेमणूक करण्यात आली. त्यासून आपसात विश्वस्तांनी मला खजिनदार पद दिले. कायम मंदिरामध्ये येतो, कायम मंदिरामध्ये दर्शन येतो, लक्षात येतं मुख्य मंदिरामध्ये 3 पेट्या आहे. मोठी पेटी गुरवकडे आहे. आमच्या संस्थेच्या लहान 2 पेट्या आहेत. मागील 1.25 वर्षापासून मंदिरात बघतो जवळपास 90% रक्कम गुरुवांच्या पेटीत जाते, फक्त 10% रक्कम फक्त आमच्या लहान पेटीत जाते. आम्ही दरमहा ह्या आमच्या दोन्ही लहान पेटीचा हिशोब मोजमाप करतो, ती पूर्ण रक्कम बँकेत भरतो. त्या रकमेवर संस्था विविध माध्यमांना ती रक्कम संस्थेकडे जी आलेली आहे ती संस्था विविध माध्यमांद्वारे रक्कम जाहीर करते. या रकमा आम्ही संस्थेच्या विविध विकास कामासाठी
मी सुनील पटेल, मी सध्या श्री कपालेश्वर महादेव संस्थान येथे उपाध्यक्ष म्हणून कार्य बजावित आहे. दिनांक 19 सप्टेंबर रोजी झालेल्या गुरु कुटुंबियांमधील वादाचे खूप वाईट पडसाद पडले. प्रसारमाध्यमात बातमी लागल्यानंतर तसेच याबाबतीत क्लिप व्हायरल झाल्यानंतर संस्थानाने दिनांक 23 सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन या घटनेबाबत रितसर खुलासा केला. तसेच याबाबतीत मा धर्मादाय आयुक्त यांची भेट घेऊन त्यांना सदर घटनेबाबतीत विस्तृत माहिती दिली. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मा धर्मादाय आयुक्त कार्यालयाने याबाबतीत आदेश पारित करून सदर दानपेट्या आज रोजी सील केलेल्या आहेत आणि हे कार्य पोलीस बंदोबस्तात झालेले आहे. तरी ह्यापुढे भाविकांना इतकीच विनंती आहे की आपण जे काही संस्थानास मदत किंवा दान करीत असाल ते संस्थानात कार्यालयात येऊन रीतसर पावती घेऊन किंवा संस्थानाच्या QR code किंवा बँक खात्यामध्ये देऊनच रीतसर पावती घेऊनच दान करावे. आपल्या या दान रकमेद्वारे रकमेचा उपभोग संस्थान सध्या अत्यंत योग्यरीत्याने पार पाडित आहे आणि आत्ताच नुकतीच संस्थानाने मंदिरास लागून बिवलकरवाडा ही मिळकत विकत घेतलेली आहे. सदर मिळकतीचे पैसे वगैरे देण्याच्या सगळ्या कामासाठी हे पैसे वापरले जातील.
तर भाविकांना एवढीच नम्र विनंती की जे काही दान आपण देत असाल ते संस्थानाच्या कार्यालयात देऊन रितसर पावती घेऊन किंवा बँकेच्या QR कोडद्वारे दानच द्यावे.
नमस्कार, मी श्रद्धा दुसाने कोतवाल, कपालेश्वर संस्थान विश्वस्त. दिनांक 19 सप्टेंबर रोजी घडलेल्या दुर्दैवी घटना, गुरु गुरु कुटुंबियांमध्ये दानपेटीच्या वादावरून भांडणे झाली व ती क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पत्रकारांनी या बातम्या प्रसारित केल्या. त्यामुळे भाविकांच्या भावना दुखावल्यामुळे बऱ्याच भाविकांनी संस्थानास जाब विचारले. त्यामुळे संस्थांनी 23 सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन सदर घटनेबाबतीत रीतसर खुलासा केला. तसेच धर्मदाय आयुक्त साहेबांची भेट घेऊन त्यांच्याशी सदर घटनेबाबत माहिती दिली. या घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय धर्मदाय आयुक्त साहेबांनी पोलीस बंदोबस्तासह सदर घटना दानपेट्या सील करण्यात आल्या पुढील आदेशापर्यंत.
कोशिरे. मागील हप्त्यात मंदिरात जे घटना घडली, जे गुरव लोकांच्या दानपेटीहून वाद झाले, त्यावर माननीय चॅरिटी कमिशनर साहेबांनी जो निर्णय दिला तो आम्हास मान्य आहे. जो या पेट्या सील केल्या आज, त्यावर आमचे कोर्टाच्या मार्फत जो निकाल लागेल तो आम्हाला मान्य राहील. ज्या यापुढे देणगी पावती आणि QR code मार्फत संस्थांना जास्त मदत करावी आणि जो आमच्या <clears throat> जी पेटी आहे त्यातून जो येणारा हिशोब आम्ही दर महिन्याला तो मंदिराच्या बाहेर लावतो, सोशल मीडियावर टाकतो आणि त्या पैशातून कर्मचाऱ्यांचे पगार, सुरक्षा रक्षक, मंदिराचा मेंटेनन्स, मंदिराची पूजा अर्चा हा सर्व खर्च त्या पैशातून केला जातो. उरलेल्या पैशातून
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.